निघालाय का तुम्ही?
हो, जातो की. आज माझ्या बहिणीचा वाढदिवस आहे, तिला सरप्राईज गिफ्ट घेतलं आयफोन. तिला देतो की सरप्राईज. जा तू आयफोन आण. Happy birthday to you, happy birthday.
हे घ्या आयफोन.
आणलीस का? सुनी, आमच्या घरात सगळ्यात जास्त मायाळू आमची दिदीच होती बरं काय. थांब, तिला सगळ्यात आधी फोन करून शुभेच्छा देऊया. हॅलो दीदी, तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा ग.
धन्यवाद दादा.
कुठं आहेस?
अरे आत्ताच हॉटेलमध्ये आलो आम्ही, केक कट केला, आता दिवसभर फुल एन्जॉय करणार आहे.
बर बर, करा करा. ठेवू का दीदी?
हां.
बरं सुनी, त्याने हॉटेलमध्ये आहेत म्हणा, एन्जॉय करायले. मी पण जातो, मस्त एन्जॉय करतो आणि तिला सरप्राईज गिफ्ट देऊन येतो.
जावा, दीदी पण खुश होतील.
बर बर.
ए आवर ग भरा भरा, नुसतं सकाळपासून धुणं आणि भांडीच केल्यास, अजून स्वयंपाक करायचा बाकी आहे. कामचोर कुठली.
करते सासूबाई.
बहीण कुणाची पण असो, ती कधीच म्हणत नाही दुःखात आहे म्हणून. तिला कधी पण विचारा, ती सुखातच आहे म्हणून सांगते.